मित्रांनो, आपण महाराष्ट्रातल्या अनेक बैलांच्या मुलाखत घेतल्या किंवा पळाव बैलाच्या मुलाखत घेतल्या. आज अशा दावणीला आलो मित्रांनो की अनेक लोकांच्या घरी पैशाचा बंडील असेल, पण ह्या घरी सर्टिफिकेटचा बंडल आहे आणि बक्षिसाचा बंडल आहे. बघा मित्रांनो, अजून तरी त्यांच्या गावातल्या घरी काय निम्मी बक्षीस किंवा निम्म ही आहे, परंतु आपण बघू शकता ही सगळी सर्टिफिकेट, ही सर्टिफिकेट राम बैलानं, गायनं किंवा बैलानं वळून ही बक्षीस सगळी घेतलेली आहेत मित्रांनो. अशी दावण होणे नाही मित्रांनो. ह्या दावणीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. चला. तर मित्रांनो बघू शकता, राम बैल, बैल कसा आहे बघता बघा.
हा.
तर मित्रांनो, आपण सर्टिफिकेटचा बंडेल बघितला किंवा ट्रॉफ्या बघितल्या आणि बंडी शेगाव गावात आलो मित्रांनो. आणि इथला टॉपचा वळू आणि वळू क्षेत्रात रामचं लय नाव आहे मित्रांनो. तर हे कुठनं घेतला वळू बरं?
हे अनिल माने डफळापूर यांच्यातून एक 6 महिन्या रामनवमीला 2,02,000ला आपण खरेदी केला होता. नंतर आपल्यात बैल आणला. एक महिना 2 महिने गेला असतील जास्तीत जास्त. थोडी तयारी केली ना, हिंदी केसरी मैदान होतं गणेशवाडीला कोल्हापुरात. दोन दाती ते जुळूक एकच ओपनच गट होता. दात पडल्यामुळे आपला बैल त्या गटात गेल्यावर बैलाच माप नाही इतके बैल होते, त्यातून पहिला नंबर घेतला ओपन गटात. हा.
म्हणजे आणल्यानंतर दात पडल्यानंतर नेला, नेल्यानंतर पहिल्यांदा हिंद केसरी झाला.
हो, पहिलं मैदान आणि पहिलं हिंद केसरी.
मित्रांनो, तुम्ही हिंद केसरी मैदान, बैलगाडी क्षेत्रातलं हिंद केसरी मैदान बघत असाल, मैदानात हिंद केसरी झालेला बैल बघत असाल, परंतु दिसण्यात किंवा एक त्याच्या चमकीत किंवा त्याच्या शरीरावर जी हिंद केसरी होतो ती वळू आणि जी महाराष्ट्रात पैदास होती किंवा याच्यात पैदास होती, ह्या ह्या वळू क्षेत्रामुळं अनेक चांगली वस्त्र तयार होती ती. बरं, आता किती घेता तुम्ही एका गाईला?
एका गाईला आपण 2000 2100 रुपये घेतो बाहेरून येणाऱ्याला. आणि इथल्या आसपासच्या लोकांना 2500 3000.
म्हणजे बाहेर आला तर 2000 किंवा 2100 म्हणजे ते.
हा.
आणि घरी जाता का नाही काही?
घरी गाई बैल कधी नाही नेत आपण. आपलं एकच आहे की दावणीला पहिलवान घरात आणि गोट्यात वळू.
आपल्या दावणीचा बैल कधीच हलणार नाही आणि जात पण नाही.
बर, तुम्हाला ह्या क्षेत्रात नाद कधी लागलाय, वळू क्षेत्रात म्हणजे?
वळू क्षेत्रात ह्याच्या मागं ती हिंद केसरी 2018ला हौशा बैल झालता, तिथनं सुरुवात आपली. आज तागायत ही पहिल्यांदा बैल विकत घेतला आणि पहिल्यांदा एवढं मोठं नाव केलं आपलं.
पहिल्यांदाच?
हा, नाहीतर आपल्या घरचीच बैल आतापर्यंत असायचे.
बर, आता म्हणजे ह्याचा बाप कोण आणि आई कोण ही कसं कळणार आपल्याला?
ही ह्याची आई कर्नाटकात आहे आणि नेवरगिला यांचा सर्जा सिद्धापूर खानेचा. ही ह्याचा बाप आहे आता.
पण वळू आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे बरं, अजून कुठं कुठं, म्हणजे पहिलंच मैदान हिंद केसरी केलं तुम्ही?
हा, पहिलंच मैदान हिंद केसरी.
त्यानंतर कुठं कर्नाटकला कधी नेलता?
कर्नाटकला मागच्या 25 तारखेला नेलता.
हा, तिथं काय, तिथं किती घेतला, एक नंबर घेतला तिथं?
पहिलाच घेतला, पहिला नंबर ओपन गटातनं पहिला.
ओपन म्हणजे कर्नाटकमध्ये?
हो, कर्नाटक.
तिथं किती बैल असतील? ह्याच्यापेक्षा मोठी मोठी बैल पण असतील.
तिथं आम्हालाच वाटत नव्हतं आम्ही तिथपर्यंत पोहोचेल का, मैदानाच्या बाहेर बैल होता. आमचा शेवट आम्ही धुतल्यामुळे शेवट नाव नव्हतं तर लोक हजारो म्हणत होते बैल मोहरा घ्या, बैल मोहरा, पण असं काय नाही, ती निवडीला माणसं चांगली असल्यामुळं जात बघूनच त्यांनी बैल काढला निवडून. मोठा बारका असं काय नव्हतं, फक्त ती कमिटी जातीवंत माणसं असल्यामुळे जातीवंत निवड करत होती. पहिल्यांदा जे टॉपची जात आहे महाराष्ट्रात आणि कर्नाटकात, ती जाती बैल ओळखून काढत होती.
बर, आता ह्याची जात कुठली, कसं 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 म्हणजे?
हे चित्रामोरा पहिल्यांदा, परफेक्ट चित्रामोरा. नाकाला पांढरं येणार, डोळं पांढरं, शिंगतळातनं लाल, चिपटकोंडा वरनं काळा, खालनं लाल आणि मजबूत बांधा, परफेक्ट शरीर आहे, दोन्हीकडून वसंड, कांबळ कमी, पाय मजबूत चार आणि शिंगाला तळातनं बारीक आहे असं.
तळातनंच बारीक आहे.
हा, आणि बैलाची एक वैशिष्ट्य आहे, सरासरी कलर कुठल्या बैलाला येत नाही.
म्हणजे एक
जे शरीर क्षेत्रात वासरं जास्त पळते ती ती प्युअर कोसा ह्याला म्हणते, ही काय धनगर खिलार बैल नव्हे.
म्हणजे धनगर केला ना, प्युअर कोसा आहे.
प्युअर कोसा, ह्याला कोसा म्हणायचं.
म्हणजे ह्या शा रंगाची किंवा हे जी बैल आहे ती बऱ्यापैकी पळते शरीर क्षेत्रात जास्त.
जास्त करंट म्हणजे चालूला वासरूच थांबत नाही. राग जास्त, पारा जास्त असल्यामुळे गरम रक्त जास्त आहे, त्यामुळं ही जास्तीत जास्त फायदाशील ही चालतोय आता चालूला.
बर, तुमच्याकडे आता म्हणजे किती गाय आतापर्यंत भरल्या तुम्ही?
आता आपल्याकडं आपण दुसऱ्याने असा कधीच बैल फिरवला नाही, तरी सुद्धा 28 गाय झाले ते चालू केल्यापासून.
किती दिवस झाले चालू केलेलं?
एक महिना दीड महिना झाला चालू करून.
म्हणजे महिन्यात 28 गाय?
हो, 28 झालेत.
बरं, आता
आणि टॉपच्या 100 किलोमीटरच्या मोर्चाच एक 20 गाय असतील त्यात.
होय का?
हा, गावातली दोनच भरलेत, नाही तर सगळ्या बाहेर 100 किलोमीटर 200 किलोमीटर वरच्या गाय आहेत, त्यांना सुद्धा डबल भरून देतो हा ह्यात.
जवळ आहे. होय का?
हा, हा या रकमेत 3 महिन्यांना आपली गॅरंटी असते ना, सांगतो त्याला. 21 दिवसाला लक्ष ठेवायचं, 24 दिवसाला लक्ष ठेवायचं, परत 56 दिवसाला लक्ष ठेवायचं, तरी सुद्धा भरून देतो हा या पैशात आपण.
बघा मित्रांनो.
आपले 100% त्याच्यावर ती हे असते.
बरं, तुमचा नंबर सांगा जरा.
माझा नंबर 9130 625682.
9130 62 तर मित्रांनो, आता आपण वळू तर बघितलं ह्यांचा, पण ह्यांचीच गाय आहे गौरा, गौरी.
5682. शिवाजी गाडगे बंडी
तर मित्रांनो, ती सुद्धा देशात देशात गाजलेली आहे गाय आणि तिचं सुद्धा आपण थोडी माहिती घेऊया. ती पण टॉपची गाय आहे आणि तिची पण माहिती घेऊया, चला.
गाभण आहे मित्र, 6 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. परंतु बघू शकता तिच्या पायाला हे आहे का, आहे का? तर चला बघू ह्याची पण माहिती थोडी. तर मित्रांनो, गौरी ह्याच दावणीची, म्हणजे कसं माहिती मित्रांनो, हिनं सुद्धा कुठं कुठं गाजवले?
अख्ख्या जगात नाव आहे इथं, जगात महाराष्ट्र अखिल भारतीय तिसरा नंबर कधी घेतला नाही जन्मल्यापासून.
जलावल्यापासून?
जन्मल्यापासून तिसरा नंबर कधी.
आणताना कुठून आणली?
ही आपण आपल्याच बैलाची एक शेजारच्या गावात घेतली 3 महिन्याची असताना 45,000 रुपयाला.
3 महिन्याची असताना?
हो.
बर, कुठं पहिल्यांदा तिने कुठं गाजवलं? पहिलं मैदान कुठं, म्हणजे मैदान एक प्रकारे किंवा
पहिलं सुरुवातीला फळवणीपासून जी सुरुवात झाली, फळवणी, कनेरी मठ, अनिल भाऊ बाबर, विटा, परत अखिल भारतीय शिर्डी, जालना, परत मुन्नासाहेब महाडिक पंढरपूर, पुन्हा बंटीदादा पाटील कोल्हापूर, मुन्नासाहेब महाडिक कोल्हापूर.
बरं, काजरी काजरी खिलार ओपन मधली, ओपन मध्ये एक नंबर घेतला हिनं.
पुसेगाव.
कुठे घेतला हे?
हे कोल्हापूर गणेशवाडी. दात पाल्ला दुसऱ्या दिवशी मैदान होत. योगायोगानं सहजासहजी गायला भाग घेता आला. अख्ख्या महाराष्ट्रातला ओपन एकच गट होता, त्यातनं पण पहिला घेतला.
महाराष्ट्रात किती गाय होत्या अशा?
महाराष्ट्रात जेवढी पहिले असे हजारो गाय होत्या.
नाही. 1000 1,500 गाय एक नंबर घेतला?
हो, पहिला नंबर घेतला.
बरं, आता एक नंबर घेतल्यानंतर किती बक्षीस किती दिलं जातं काय?
बक्षीस ते ज्या त्या माणसं कमिटीनं ते ठरवलेलं ते मापात असते, 51,000, लाख रुपये, 50,000, 75,000 असं असते ते.
बर, ही जी म्हणजे ही तुमच्या बैलाचीच पैदास आहे पहिली?
हो.
पहिला बैल होता त्याची?
हा.
काय सांगताल गाईबद्दल अजून या?
त्या गायचं, अशा गायनं असा इतिहास केला या महाराष्ट्रात. त्या गायनं अख्ख्या जगाभरात आपलं नाव केलंय आणि असं कधीच केलोय कुठल्या मैदानाला 100 किलोमीटर खिसात पैसे नसताना सुद्धा जर गाय नेली असेल, गायनं मोकळं कधी येऊ दिलं नाही आज तागायत.
म्हणजे मग येताना पैसे घेऊनच येणार तुम्ही?
ती ठरलेलंच आहे.
बक्षीस.
बक्षीस हे कधी एका वेळेस अशी की ती गणेशवाडीला येताना माणसाला पैसे पैसे द्या नव्हतं टमटमवाल्याला. तर ती म्हणलं आता कसं काय हो? मी म्हणलं आपण काय सांगू शकत नाही, आपल्याला तिकडली कन्नड भाषा कळत नाही म्हणलं. तर एकदा गाय मैदानात घातल्यानंतर सगळ्यानंतर नावं निघाल्यानंतर आमचा पंढरपूर तालुका येऊन उभा राहिला होता. त्या दिवशी म्हणलं जीवनात येऊन माझं सगळं फिटलं बास.
बर, आता हिज कसं वळखायचं बाबा हिचं?
हिचं परफेक्ट पहिल्यांदा चेहरा निमळता लांब, तळात शिंग हा, तळात शिंग बारीक आणि लांबत तगारेबाज, डोळ्याची ठेवण बारीक आणि काळी कुट्ट, नाक काळ, परत शिपूट गोंडा काळा, शिंग शिंग काळ, वसंड दोन्ही कुंड.
निमळता.
आणि जे
या साईडनं.
महाराष्ट्रात जे काजळी खिलारमध्ये कांबळ कमी असते ती ह्या गायला आहे.
म्हणजे काजळी खिल्लार म्हणजे बऱ्यापैकी कांबळ असते, पण हे कांबळ नसती.
कांबळ नाहीच. कांबळ 100% त्याला असते, पण हिला नाही. ही पहिली गाय आहे महाराष्ट्रात बिगर कांबळाची.
काजळी खिल्लार असून.
हो, काजळी खिलार असून.
म्हणजे एक पैदास करतानाच म्हणजे ही झाली आहे.
हा, ती काय ते परमेश्वराची देणगी आहे, आपलं नाही.
असं ते आपण घडवू शकत नाही. परमेश्वराची देणगी आहे.
हा.
आणि उभं राहण्याची ही पण ठेव.
ठेवण ती आपण लहानपणापासून शिक्षण दिलं, त्यामुळं कुठं जर मैदानात गेली तर कासरा धरला तर गाय माया माग मोकळीच असते हजारो माणसात.
मोकळी एखादा
हो, एखादा चालणार.
तर मित्रांनो बघू शकता.
Sir sir sir.
आता 6 महिन्याची गाभण आहे ना?
हा, 6 महिन्याची गाभण आहे. हिंद केसरी, डबल हिंद केसरी बाजी. त्या बायला कोण गाभण आहे. इथनं आपण 200 किलोमीटर नेऊन मेटिंग करून आणली.
डबल हिंद केसरी बाजी.
हा. जातीचा शेवट, महाराष्ट्रातल्या भारतातल्या जातीचा शेवट म्हणजे बाजी. त्या बायला कोण गाभ आहे.
त्याची बैल नव्हता तुमच्याकडे?
हा बैल आपण नंतर आपला आणलाय.